नमस्कार. आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आपली तयारी पूर्ण झाली असून आपण तीन हजार सत्तेचाळीस एवढ्या मतदान केंद्रांमध्ये ही मतदानाची प्रक्रिया पार पाडणार आहोत. या अनुषंगानं सर्व मतदान केंद्रावर माननीय भारत निवडणूक आयोगाने निर्देशित केल्याप्रमाणे आपण किमान आधारभूत सुविधा किंवा ए एम एफ या देत असतो. या ए एम एफमध्ये पिण्याचे पाणी आहे, शौचालयाची सुविधा आहे, त्या ठिकाणी रॅम्पची आणि व्हीलचेअरची आपण सुविधा देत असतो. त्याचबरोबर जे काही दिशादर्शक फलक असतील त्या त्या ठिकाणी आपण लावत असतो. प्रत्येक मतदान केंद्रावर या सगळ्या सुविधा आपण देत असतो. याचं कारण एकच की मतदार त्या ठिकाणी आले पाहिजे, त्यांनी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती मतदान केलं पाहिजे, यासाठी त्यांना मतदार सहायता केंद्र आपण उपलब्ध करून देत असतो. अनेकदा असं होतं की लहान बालकं हे त्यांच्या माता किंवा कुटुंबासोबत येतात, त्यांच्यासाठी आपण पाळणाघर त्या ठिकाणी उप उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर एक अभिनव संकल्पना आपल्या जिल्ह्यामध्ये आपण राबवणार आहोत, ती म्हणजे मतदान प्रतीक्षालयाची. जर रांग फार मोठी असेल तर आपला तिथे बसण्यासाठी निवाऱ्याची व्यवस्था सावलीसहित हे केली जाईल आणि त्या ठिकाणी प्रथमोपचाराची सुद्धा पूर्ण व्यवस्था राहील. या सगळ्या व्यवस्थांचा उद्देश हाच आहे की आपल्या जिल्ह्यातील सर्व मतदार हे मतदान केंद्रावर आले पाहिजेत आणि आपली ज्या दिवशी मतदानाची तारीख असेल त्या दिवशी त्यांनी आपलं मत हे देशाच्या भविष्यासाठी दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन हे आपल्याला पूर्ण सहायता करण्यासाठी कटिबद्ध आहे.